आज आपण घरच्या पद्धतीने नाही तर नाश्ता सेंटरमध्ये ज्या पद्धतीने उपीट तयार केले जाते त्या पद्धतीची उपीट आज घरच्या घरी तयार करत आहोत. त्याचबरोबर नाश्ता सेंटरसारखे अगदी मऊ लुसलुशीत तयार होणारे हे उपीट चवीला देखील अतिशय परफेक्ट असे तयार होणार. त्याचबरोबर यामध्ये वापरलेले रवा आणि पाण्याचे प्रमाण असेल किंवा वापरलेल्या सर्व जिन्नस असेल किती प्रमाणात घ्यायच्या, त्याचबरोबर कशा पद्धतीने कट करून घ्यायच्या आणि अगदी कोणती जिन्नस किती तळावी हे देखील तुम्हाला आज या रेसिपीमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर अशा काही 10 महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला मी या रेसिपीमध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आजचं हे उपीट तयार करण्याची एक नवीनच पद्धत माहीत होणार. त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा, कारण घरच्या जे उपीट आपण तयार करतो त्या उपीटच्या चवीमध्ये आणि नाश्ता सेंटरमध्ये केलेल्या उपीटमध्ये चवीचा खूप फरक असतो, तो तुम्हाला आज मी सांगणार आहे. त्यामुळे अशाच भरपूर टिप्स आहेत सोमवारपासून शनिवारपर्यंतच्या सर्व रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईब केल्यामुळे माझ्या येणाऱ्या प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन हे तुमच्या मोबाईलवर येईल. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण नाश्ता सेंटरसारखे अगदी मऊ लुसलुशीत उपीट घरच्या घरी कसं करायचं ते पाहत आहोत. या ठिकाणी कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. आता एक डबा घेणार आहे, त्या डब्याच्या साहाय्याने मी रवा मोजून घेणार आहे. त्या प्रमाणात मी हे उपीट तयार करत आहे. त्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे, साधारणतः 1 चमचा मोहरी टाकलेली आहे. 1 वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहे. आता या ठिकाणी प्रत्येक जिन्नस किती तळावी हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी शेंगदाणे तळत असताना गॅस पूर्णपणे कमी करायचा आणि मंद आचेवर छान असे कुरकुरीत आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे, जेणेकरून उपीट खात असताना हे शेंगदाणे आपल्याला दाताखाली जेव्हा येतात तेव्हा ते उपीट चवीला खूप छान असं लागतं. त्यामुळे शेंगदाणे तळत असताना घाई करू नका. मंद आचेवर अगदी 70 ते 80% शेंगदाणे मी तळून घेतलेले आहे. राहिलेले 20% शेंगदाणे आपण कांदा परतवत असताना तळून घेणार आहोत. आता हिरव्या मिरच्या खूप छान अशा बारीक चिरून घेतल्या. त्याचबरोबर कांदा देखील तुम्ही पाहू शकता अगदी बारीक असा चिरून घेतलेला आहे. त्यामुळे कांदा चिरून घेताना जास्त जाड ठेवू नका, जेवढा जास्त बारीक चिरून घेता येईल तेवढा जास्त चिरून घ्या. त्याचबरोबर हे उपीट करत असताना तुम्हाला मोठ्या आचेवर हा कांदा छान असा परतवून घ्यायचा आहे. तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि हे पाणी किती प्रमाणात घ्यायचं हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. 6 ते 7 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे आणि कांदा छान असा लालसर होत आला की यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. कोथिंबीरीचा वापर थोडासा जास्त क्वांटिटीमध्ये करणार आहोत. त्यानंतर सर्व जिन्नस तेलामध्ये व्यवस्थित अशा आपल्या परतवून होत आलेल्या आहे, तर एका बाजूला करायच्या. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं. आता तुम्ही सुरुवातीलाच डाळ तळून घेतली तरीही चालेल, परंतु डाळ मी सेपरेट या ठिकाणी तळून घेत आहे. त्यामध्ये टाकायची 1 चमचा हरभरा डाळ टाकलेली आहे, तर साधारणतः 1.5 ते 2 चमचे एवढी उडीद डाळ टाकलेली. डाळीचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता या स्टेजला देखील गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे कमी करायचा आणि अगदी कुरकुरीत अशा या डाळी आपल्याला तळून घ्यायच्या आहे. त्याचबरोबर जिरं 1 ते 1.5 चमचे एवढं टाकलेलं आहे आणि डाळ जेवढी जास्त कुरकुरीत तळून घेता येईल तेवढी जास्त तळून घ्या. हे पहा, हलकासा ब्राऊन रंग आलेला आहे आणि डाळ छानशी कुरकुरीत आपली तयार झाली. आता डाळ आपण या कांद्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे. कांदा देखील पाहू शकता तुम्ही, हलकासा ब्राऊन रंगावर आपण तळून घेतलेला आहे. यापेक्षा जास्त ब्राऊन रंग करायचा नाही. या डब्याच्या मापाने 1 डबा भरून रवा घेतलेला होता, तर त्याच डब्याच्या मापाने 3 डबा भरून एवढं पाणी मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. अगदी मऊ लुसलुशीत आपल्याला हे उपीट करायचं आहे, त्यासाठीचं मी हे रवा आणि पाण्याचं प्रमाण सांगितलेलं आहे. आता या ठिकाणी रवा भाजत असताना गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे मंद करायचा आणि मंद आचेवर तुम्हाला हा रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत असताना अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये रवा भाजून तयार होतो. आता यामध्ये पाणी वापरत असताना आपण 1 डबा बस रव्यासाठी 3 डबे पाणी घेतलेलं आहे, परंतु हे पाणी मी दोनदा करून टाकत आहे. त्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत अगदी लहान साईजचा चमच्याच्या मापाने 1.5 चमचे एवढं मीठ टाकलेलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता या स्टेजला आपण गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे कमी ठेवलेला आहे आणि इथून पुढे आपल्याला हे उपीट शिजवत असताना पूर्णपणे मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे, कारण रवा आहे, रव्यामध्ये पाणी पटकन असं ॲब्झॉर्ब केलं जातं आणि जो आपला रवा आहे तो कोरडा पडू शकतो आणि आपल्याला हे लुसलुशीत उपीट करायचं आहे. त्यासाठी या ठिकाणी आपण गॅसचा फ्लेम हा पाणी टाकल्यानंतर पूर्णपणे कमी करायचा आणि मंद आचेवर व्यवस्थित असं हे उपीट मिक्स करून घ्यायचं. या ठिकाणी आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपलं जे राहिलेलं पाणी आहे ते सर्व पाणी आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. या ठिकाणी रवा भाजून झाल्यानंतर त्यामध्ये पाणी टाकत असताना कडकडीत उकळलेल्याच पाण्याचा वापर करा, थंड पाणी किंवा कोमट पाण्याचा वापर करू नका. त्यानंतर राहिलेलं सर्व पाणी मी यामध्ये टाकून दिल्यानंतर अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर झाकण ठेवून अगदी 2 ते 3 मिनिटं छान अशी वाफ काढून घेणार आहे.
उपीट छान असं मिक्स करून झालेलं आहे. यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं छान अशी दणदणीत वाफ काढून घेतली आणि पाहू शकता परफेक्ट असं मऊसूत उपीट या ठिकाणी आपलं बनवून तयार होत आलेलं आहे. सर्वात शेवटी यामध्ये आपण टाकणार आहोत बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर आणि अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. छान असं उपीट या ठिकाणी तयार झालेलं आहे. उपीटसोबत तुम्ही त्यावर लिंबू सर्व करू शकता. खूप छान अशी बारीक शेव देखील यामध्ये तुम्ही टाकू शकता. उपीट चवीला आणखीनच छान लागतं. या ठिकाणी खूप साऱ्या टिप्स मी सांगितलेल्या आहे. प्रत्येक जिन्नस तेलामध्ये कशा पद्धतीने तळून घ्यायची, रवा कशा पद्धतीने भाजायचा, अशा खूप साऱ्या टिप्स मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेल्या आहे. त्याचबरोबर रवा आणि पाण्याचं प्रमाण किती घ्यावं हे सर्व तुम्ही जर लक्षात घेतलं तर तुमचं उपीट देखील अशा पद्धतीने परफेक्टच तयार होणार. या ठिकाणी गरमागरम उपीट आपण डिशमध्ये सर्व करूया. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तशाच भरपूर टिप्स आहेत. सोमवारपासून शनिवारपर्यंत दररोज दुपारी 12 वाजता येणाऱ्या सर्व रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर तुम्हाला माझ्या चॅनलवर कोणकोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर उपीट करताना तुम्ही यामध्ये आणखीन काही जिन्नस किंवा काही साहित्य आणखीन ॲड करत असतील तर ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर नाश्त्याचे तुम्हाला आणखीन कोणकोणते प्रकार पाहायला आवडतील हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. अगदी छान असं या ठिकाणी उपीट आपलं या ठिकाणी बनवून तयार झालेलं आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये दुपारी 12 वाजता अशाच नवीन एखाद्या छानशा चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.